नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, जर का तुमचं दहावी झालेलं आहे आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी आहे. सॅलरीचा जर विचार केला तर या ठिकाणी तुम्हाला एकवीस हजार ते एकोणसत्तर हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. तर मित्रांनो, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जागांच्या संख्येचा जर विचार विचार केला तर अकराशे चोवीस जागांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी कोण अप्लाय करू शकणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एज क्रायटेरिया काय असणार आहे, डिटेल माहिती आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. अशाच नवनवीन जॉब अपडेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जास्त वेळ न घालवता भरतीबद्दल आपण डिटेलमध्ये स्क्रीनवरती पाहूयात. तर तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सी I S F म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर याचे ऍप्लिकेशन ऑनलाईन याचे ऍप्लिकेशन सुरू होणार आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते फॉर्म भरण्याची शेवटची दिनांक आहे चार मार्च दोन हजार पंचवीस. तर तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तीन फेब्रुवारी पासून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी कोण कोण इलिजिबल आहे तर फक्त या ठिकाणी तुम्ही बघू शकता मेल इंडियन सिटीजन्स या ठिकाणी अप्लाय करू शकतात. पे स्केल किती दिला जाणार आहे तर पे लेवल थ्रीचा या ठिकाणी असणार आहे. एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळते. अदर अलाउन्सेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत आठशे पंचेचाळीस या ठिकाणी टोटल जागा आहेत. कास्ट वाईज या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत, डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर सेकंड पोस्ट आहे कोण सेकंड पोस्ट आहे constable driver cum pump operator, यासाठी जागा आहेत दोनशे एकोणऐंशी. त्याचबरोबर टोटल या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत अकराशे चोवीस या ठिकाणी जागा आहेत. तर जागांची संख्या देखील खूप चांगली आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. मला मागच्या बऱ्याच व्हिडिओंवरती कमेंट केली होती की ड्रायव्हर पदासाठी जागा आहेत का, तर त्यांनी या, या ठिकाणी नक्की अप्लाय करायचं आहे. चांगली संधी आहे तुम्हाला या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी एज क्रायटेरिया काय असणार आहे तर एकवीस ते सत्तावीस या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया आहे ओपन कॅटेगरीसाठी. त्याचबरोबर त्याचबरोबर अदर कास्टसाठी रिलॅक्झेशन सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन क्रायटेरिया या ठिकाणी तुमचं दहावी पास असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं असणार आहे, ज्यामध्ये हेवी मोटर व्हेकल किंवा ट्रान्सपोर्ट व्हेकल लायसन्स असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाईट मोटर व्हेकल, त्याचबरोबर मोटरसायकल विथ गिअर या ठिकाणी लायसन्स असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ऍप्लिकेशन फीस किती असणार आहे, तर शंभर रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुमचं दहावी झालेलं आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे, एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सॅलरी देखील खूप चांगली आहे, कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळणार आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.